काळ्या मातीत वर्षभर राबणाऱ्या सर्जा राजाच्या ऋणाची उतराई होण्यासाठी महाराष्ट्रात पोळा हा सण शेतकरी साजरा करतो. 2 सप्टेंबर रोजी पोळा असून सर्जा राजाच्या साजशृंगारासाठी लागणाऱ्या साहित्याने अमळनेर बाजारपेठ सजली आहे. मोरकीनाथ, दोरा, शिरडा, गेठा, गोंडे, पैंजण, शेंबी, शेंगेरू, नायलॉन, रेशम, एसेन, सुतावंडा, नारळ, कलर आदी बैलांच्या सजावटीचे साहित्य खरेदीसाठी शेतकरी गर्दी करू लागले आहेत. तर श्रीरामाची प्रतिमा असलेल्या झुली, घुंगराची चंचाळ, नवीन रंगीबेरंगी गोंडे, पितळी शेंबी आदी साहित्याची मागणी होत आहे. अमळनेर शहरातील मुंदडा माध्यमिक विद्यालयात आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत पर्यावरणपूरक शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याबाबत कार्यशाळा घेण्यात आली. उपक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शाडू मातीपासून गणेश मूर्ती कशी तयार करावी याबद्दल मुख्याध्यापक धनराज महाजन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून अतिशय आकर्षक व सुबक मूर्ती तयार केल्या व या स्पर्धेतून त्यांनी स्वनिर्मितीचा आनंद घेतला. स्पर्धेत प्रथम मोहिनी सोनवणे तर द्वितीय खुशाल भोई, तृतीय प्राची महाजन आणि उत्तेजनार्थ नंदिनी जाधव व शीतल जाधव यांना पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण उपशिक्षिका नेहा पाटील, किशोर पाटील, राजेंद्र महाजन यांनी केले. कैलासवासी व ता आबा पाटील यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणार्थ शहरातील विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात 856 रुग्णांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली व गरजूंना गोळ्या औषधे मोफत देण्यात आल्या. शेती कामाचे दिवस असताना देखील या शिबिराला रुग्णांकडून वाढता प्रतिसाद मिळाला. शिबिराचे उद्घाटक सार्वजनिक आरोग्य विभागाचे सहसचिव अशोक आत्राम यांच्या हस्ते व विद्युत महावितरण कंपनीचे संचालक डॉक्टर मुरहरी केळे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अमरावती येथील अरुणाताई गावंडे उपस्थित होत्या. शिबिरात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत पाटील, मधुमेह तज्ज्ञ doctor Jyoti Shrikant Patil, doctor Manish Chavan, doctor Jyoti Chavan, doctor Mahendra Chavan व डॉक्टर विनिता चव्हाण यांनी रुग्णांची तपासणी केली. आबांची स्नुषा डॉक्टर ज्योती पाटील आणि डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी आबासाहेब यांच्याविषयी कृतज्ञता भाव व्यक्त केला. सूत्रसंचालन योगेश पाटील यांनी केले. यावेळी व्यासपीठावर भूषण जयकार पाटील, जिजाबराव पाटील व साहेबराव चव्हाण हे देखील होते. शिबिराच्या यशस्वीतेत रवींद्र ठाकूर, प्राध्यापक प्रशांत पाटील, मनीषा पाटील, प्राध्यापिका योगिता पाटील, निवेदिता माई, रावसाहेब पाटील आदींचे योगदान होते.
प्रताप महाविद्यालयाच्या Anti Ragging and Sexual Harassment समिती, तालुका विधी सेवा समिती आणि वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा लैंगिक छळ व रॅगिंग विरोधी कायद्याबाबत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ॲडव्होकेट राजेंद्र व्ही निकम यांनी पोक्सो ॲक्ट अर्थात बालकांचे लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण अधिनियम याविषयी विस्तृत माहिती दिली, तर ॲडव्होकेट यज्ञेश्वर पी पाटील यांनी कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळ कायद्याविषयी माहिती विशद केली. ॲडव्होकेट जगदीश you Badgujar यांनी रॅगिंग विरोधी कायदा व वाहतुकीचे नियम सांगितले. यावेळी प्राचार्य doctor A B. Jain, Advocate Avinash V Khairnar, Advocate Kishore D Patil, Khandesh शिक्षण मंडळाच्या उपाध्यक्ष माधुरीताई पाटील, सुनील पाटील, प्राध्यापक डॉक्टर धीरज आर वैष्णव यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर वंदना भांबरे, डॉक्टर प्रियंका पाटील, श्रीमती एस. व्ही. महाले, विद्यार्थिनी प्रतिनिधी अंकिता सावंत, प्राध्यापिका पुष्पा पाटील, प्राध्यापिका भाग्यश्री जाधव, प्राध्यापिका वृषाली महाजन, प्राध्यापिका हेमलता सूर्यवंशी, प्राध्यापिका मनीषा मोरे, प्राध्यापिका सुचित्रा रत्नपारखी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर कल्पना पाटील यांनी केले, तर आभार डॉक्टर नलिनी पाटील यांनी मानले. अमळनेर तालुक्यात अतिवृष्टी झालेल्या पातोंडा, मठगव्हाण आणि गंगापुरी परिसरातील नुकसानग्रस्त शेतांची नामदार अनिल पाटील यांनी पाहणी केली. यावेळी महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या भागात अतिवृष्टीमुळे शेकडो एकर शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मंत्री पाटील यांनी तातडीने पंचनामे निर्देश अधिकाऱ्यांना यावेळी दिले. शेतकऱ्यांच्या कठीण काळात महायुती शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल, असे आश्वासन यावेळी नामदार पाटील यांनी शेतकऱ्यांना दिले.